प्रवासासाठी विमानाचे बनावट तिकीट काढून चौधरी यात्रा कंपनीची लाखोंची फसवणूक करणारा पुणे येथून गुंडाविरोधी पथकाच्या ताब्यात याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस ते बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यानचे तिकीट काढण्यासाठी यात्रा कंपनीने दिलेल्या एकोणीस लाख ब्याऐंशी हजार पाचशे रुपयांची फसवणूक झाल्याचा गुन्हा सायबर पोलीस ठाणे येथे दाखल झालेला होता सदर गुन्ह्याचा तपास करत असताना गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांना मिळालेल्या माहितीने सदर गुन्ह्यातील आरोपी तेजस शशिकांत वैष्णव हा पुणे हद्दीत असल्याची माहिती मिळतात पथकाने सापळा येथून एत, ताब्यात घेतले सदर आरोपी तपाससाठी सायबर पोलीस ठाणे यांच्या ताब्यात दिली याबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांनी माहिती दिली नाशिक येथील चौधरी यात्रा कंपनी यांनी जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये मुंबई ते दुबई अशी यात्रा आयोजित केली होती त्यामध्ये एकूण पन्नास प्रवाशांनी यात्रा प्रवाशासाठी त्यांच्याकडे पैसे जमा केले होते चौधरी यात्रा कंपनी यांनी मायस्टोन हॉलिडेज प्रा लिमिटेड संगमनेर जिल्हा अहिल्यानगर यांना सदर पन्नास प्रवाशांचे तिकीट काढण्यासाठी एकूण दहा लाख ब्याऐंशी हजार रुपये दिले होते व प्रवास खर्चासाठी त्यांचे बुकिंगसाठी असे एकूण एकोणीस लाख ब्याऐंशी हजार पाचशे रुपये त्यांना दिले होते सदरचे मास्टोन हॉलिडेज हो प्रा लिमिटेड कंपनी यांनी बनावट तिकिटे काढून या चौधरी यात्रा कंपनीला पाठवले सदरचे प्रवासी जेव्हा पुणे मुंबई एअरपोर्ट वर गेले त्यावेळेस त्यांना समजले की त्यांची तिकीट असल्याने फसवणूक आहे त्यानुसार चौधरा यात्रा कंपनीचे संचालक सत्यनारायण रामनिवास चौधरी यांनी सायबर पुरुष ठाणे येथे तक्रार दिल्याने गुन्हा नंबर रजिस्टर एकोणपन्नास ऑब्लिक दोन हजार पंचवीस बीएनएस कलम तीनशे अठरा चार तीनशे छत्तीस दोन तीनशे अडतीस तीनशे चाळीस दोन सह आय टी एक्ट प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता सदरचा गुन्हा जून दाखल होऊन सदरच्या गुन्ह्यातील आरोपी फरार असल्याने मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुन्ह्याविरोधी पथकांना सदरच्या गंभीर स्वरूपातील गुन्ह्यातील आरोपीची तात्काळ माहिती काढून अटक करण्याबाबत आदेशित केले होते त्यानुसार सदर गुन्ह्यातील आरोपी हा पुणे शहरामध्ये यात्रा कंपनीचे काम करत असल्याची माहिती मिळालेली आम्ही सदरची माहिती मान्य डीसीपी क्राईम श्री किरण कुमार चव्हाण सर व मान्य ईसीपी क्राईम श्री संदीप मिटके सर यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी अंमलदार पुली सूर्यवंशी पुलीस अंमलदार प्रदीप ठाकरे राजेश राठोड गणेश भागवत व कल्पे जाधव असे पुणे येथे पाठवून आरोपी नामी तेजस शशिकांत वैष्णव व एकतीस वर्ष राहणार संगणनेर जिल्हा अहिल्यानगर या बाणेर पोलीस ठाण्यात तिथून वीरभद्र नगर बाणेर पुणे इथून चितापणी ताब्यात घेतली सदस्य आरोपी नासिक सायबर पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले तपासबाबत समाधान व्यक्त करत चौधरी यात्रा कंपनीचे संचालक सत्यनारायण रामनिवास चौधरी यांनी पोलीस पथकाचे आभार मानले मी सत्यनारायण रामनिवास चौधरी चौधरी यात्रा कंपनी प्रायव्हेट लिमिटेडच्या संचालक पदावर कार्यरत आहे आम्ही एक दुबईची ट्रिप आयोजित केली होती जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये त्याच्यासाठी आम्ही नोव्हेंबर दोन हजार चोवीसला संगमनेर येथील माइलस्टोन प्रायवेट हॉलिडेज प्रायवेट इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेडला काढण्यासाठी विमानाचे तिकीट काढण्यासाठी पैसे दिले होते दहा लाख ब्याऐंशी हजार तर त्यांनी काय केले के की आमचे तिकीट न काढताच बोगस तिकीट काढून आम्हाला आधी न पाठवता म्हणजे नोव्हेंबरमध्ये न पाठवता जानेवारी मध्येच पाठवले म्हणजे टूरचे दोन चार दिवस आधीच त्याच्यामुळे त्याच्यामुळे आमचं काय झालं की आम्ही जेव्हा एअरपोर्टवर दुबईला जाण्यासाठी गेलो मुंबई एअरपोर्टवर तर ते, ते बोगस तिकीटामुळे आम्हाला जाताच आले नाही आणि आमचे बरेच लोक पन्नास एक लो यात्रेकरू होते त्यांना बराच त्रास झाला आणि नंतर आम्ही ते तिकीट बोगस निघाल्यामुळे त्यांच्याकडे गेलो परत तर ते आम्हाला ते नव्हते बोगस तिकीट नाहीये त्याच्यामुळे आम्ही ते अठरा जून दोन हजार पंचवीसला ला सायबर पोलीस नाशिकला यांच्याकडे तक्रार नोंदवली आणि एफ आय आर नोंदवली आणि त्यानंतर सायबर पोलिसांनी यांनी बरेच प्रयत्न केले त्याला शोधण्यासाठी पण ते काय सापडला नाही अखेर माननीय सी पी साहेब संदीप कर्णिक साहेब यांनी पुढाकार घेऊन आणि डी सी पी साहेब चव्हाण साहेब यांच्या आदेशाने आपले गुंडा पथक टीम श्री मोहिते साहेब आणि यांनी टीमने प्रयत्न करून पुण्याहून त्याला तेजस वैष्णवला पकडून आणले त्याबद्दल सी पी साहेबांचे आणि सी पी साहेबांचे आम्ही बरेच त्यांचे आभार मानतो आणि त्यांचे थँक्स म्हणतो सदाची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कनिक पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडा विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी प्रदीप ठाकरे सुनील लाडके गणेश भागवत राजेश राठोड कल्पेश जाधव घनुश्याम महाले दयानंद सोनवणे सुनीता कवडे आदींनी संयुक्तरित्या पार पाडले आहेत एनसीआय न्यूजसाठी रोहनद्यांनी नाही